लोकप्रशासन, PublicAdministration. लोकप्रशासन म्हणजे काय? लोक म्हणजे काय? लोक आणि प्रशासन या दोन शब्दापासून हा विषय बनलेला आहे. लोकप्रशासन, PublicAdministration. पब्लिक म्हणजे काय? कोणाला पब्लिक म्हणायचं? पब्लिक या शब्दाचा अर्थ काय होतो? लोक. हां, पब्लिक या शब्दाचा अर्थ विचारला मी. पब्लिक याला मराठीत काय म्हणतात हे नाही विचारलं. लोक या शब्दाचा अर्थ काय? समानार्थी शब्द नाही, मी अर्थ विचारतोय. लोक, कोणाला लोक म्हणायचं? लोक, we are the people of India. People या शब्दाचा अर्थ मी सांगितलेला आहे. We are the people of India, आम्ही भारताचे लोक. लोक म्हणजे काय? आम्ही लोक, तुम्ही लोकच आहात, पण काय लोक या शब्दाची कॉन्सेप्ट काय? नागरिक. बरं, नागरिक म्हणजे काय? नागरिक कसे तयार झाले? सिटीजन, नागरिकत्व, देशाचा नागरिक आहे, बरोबर आहे. आणि मग त्या नागरिकांसाठी राज्य काय करत असतं? त्या नागरिकांच्या कल्याणासाठी, देशातील लोकांच्या कल्याणासाठी एक व्यवस्था आली, that is called welfare state, कल्याणकारी राज्य. कल्याणकारी, कोणाचं कल्याण करायचं आहे? तर त्या देशातील लोकांच्या, त्या देशातील म्हणजेच नागरिकांच्या कल्याणासाठी कल्याणकारी राज्य, वेलफेअर स्टेट, कल्याणकारी राज्याची संकल्पना आहे. या कल्याणकारी राज्यामध्ये कल्याणकारी राज्याची निर्मिती करत असताना या कल्याणकारी राज्याचे जे लोक आहेत म्हणजेच नागरिक आहेत, या नागरिकांसाठी प्रशासन कार्यरत असते. या नागरिकांच्या कल्याणासाठी, लोकांच्या कल्याणासाठी प्रशासन कार्यरत असते. लोककल्याणकारी राज्याची निर्मिती करण्यासाठी प्रशासनाकडून, सरकारकडून, सरकार काय करत असते? तर लोककल्याणकारी राज्याच्या निर्मितीसाठी राज्य धोरणाच्या मार्गदर्शक तत्वानुसार DPSP, directive principle of state policies, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे, आणि या मार्गदर्शक तत्वानुसार लोककल्याणकारी राज्याची निर्मिती करण्यासाठी अनेक योजना तयार केल्या जातात.
अनेक योजना तयार केल्या जातात, अनेक कायदे तयार केले जातात. या लोककल्याणकारी म्हणजे ज्यातून लोकांचं कल्याण अपेक्षित आहे अशा योजनांचं इम्प्लिमेंटेशन, क्रियान्वयन, अंमलबजावणी करण्यासाठी प्रशासन असते. म्हणून लोककल्याणकारी राज्याची निर्मिती, to create welfare state, introduced various plan by government. या गव्हर्नमेंटकडनं, सरकारकडनं काय केले जातात? लोककल्याणकारी राज्याची निर्मिती आणि त्या लोकांचं कल्याण करण्यासाठी अनेक योजना तयार केल्या जातात. लाडली बहिणा योजना है ना, पंतप्रधान आवास योजना, various types of plan introduced by government for कशासाठी? लोककल्याणकारी राज्यासाठी. लोकांच्या कल्याणासाठी ज्या वेगवेगळ्या योजना, धोरणे, मेकिंग पब्लिक पॉलिसीज, सार्वजनिक धोरणं बनवली जातात आणि या सार्वजनिक धोरणाची अंमलबजावणी, त्याचं क्रियान्वयन याची जबाबदारी, इम्प्लिमेंटेशन ऑफ पॉलिसीज, या पॉलिसीजचं इम्प्लिमेंटेशन, अंमलबजावणी योग्य प्रकारे करणं ही जबाबदारी कोणाची आहे? तर प्रशासनाची आहे. म्हणून लोकप्रशासन या शब्दामध्ये जर आपण अर्थ लक्षात घेतला तर याच्यामध्ये ॲडमिनिस्ट्रेशन अँड पीपल हे दोन शब्द आहेत. लोकप्रशासन, ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे प्रशासन, ॲड अधिक मिनिस्टर, मिनिस्टर म्हणजे मंत्री, मंत्र्याच्या नियंत्रणाखाली प्रशासकीय विभाग असतात, असतात की नाही? आरोग्य विभाग, आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री, त्याच्या अंतर्गत येणारं मंत्रालय, कृषी मंत्री, त्याच्या अंतर्गत येणारं मंत्रालयातील प्रशासकीय वर्ग. पुन्हा आहे दुसरा शिक्षण मंत्री, आपण म्हणतो ना शिक्षण मंत्री, शिक्षण मंत्रालय. मंत्रालयामध्ये अनेक विभाग असतात, शिक्षण, एज्युकेशन, एज्युकेशन मिनिस्टर है ना, पुन्हा फायनान्स मिनिस्टर, कुटुंब कल्याण मंत्री, ग्राम विकास मंत्री, नगर विकास मंत्री, असे वेगवेगळे विभाग असतात मंत्रालयामध्ये. आणि मंत्रालयातील या विभागाचा प्रमुख कोण असतो? तो मंत्री, आणि त्याच्याखाली प्रशासकीय प्रमुख सचिव आणि वेगवेगळे अधिकारी. सरकारनं तयार केलेल्या ज्या काही योजना आहेत या योजनांचं क्रियान्वयन, या योजनांचं इम्प्लिमेंटेशन, प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्याची जबाबदारी कोणावरती असते? प्रशासनावरती असते.
कोणावरती असते? प्रशासनावरती असते. ग्रामविकास विभागाची योजना, स्वच्छ भारत अभियान योजना, या योजना कोणासाठी लॉन्च करण्यात आलेल्या आहेत? लोकांसाठी, लोकांच्या कल्याणासाठी. या योजनांचं क्रियान्वयन करण्यासाठी BDO आहे, block development officer, CO, deputy CO आहेत. मग ही जी रचना आहे ही प्रशासकीय रचना झाली. म्हणून ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे प्रशासन होय. ॲड अधिक मिनिस्टर या लॅटिन शब्दापासून ॲडमिनिस्ट्रेशन या शब्दाची उत्पत्ती झाली आहे. या शब्दाचा अर्थ काय होतो? लोकांची काळजी घेणे, लोकांची सेवा करणे. म्हणून प्रशासकीय अधिकाऱ्यांना लोकसेवक असं म्हटलं जातं, आहे की नाही? सेवक म्हणतो आपण त्यांना. कशामुळे? Public servant, civil servant. Civil means नागरिक आणि सिव्हिल सर्व्हिसेस या शब्दाचा अर्थ होतो सनदी सेवा, नागरी सेवा. नागरिकांच्या सेवेसाठी असलेलं प्रशासन, that is called welfare state. नागरिकांच्या सेवेसाठी असलेलं प्रशासन काय करतं? टू क्रिएट, काय करणे? लोककल्याणकारी राज्याची निर्मिती करणे, लोककल्याणकारी राज्य निर्मितीसाठी प्रयत्नशील राहणे. म्हणून लोकांची काळजी घेणे, लोकांची सेवा करणे किंवा कार्याची व्यवस्था पाहणे हा काय आहे? मूळ प्रशासनाचा उद्देश आहे. लोकांची काळजी घेणे, आरोग्य प्रशासन. कोरोना साथ आली, आरोग्य प्रशासन तुमची काळजी घेत होते? मास्क बांधा, मास्क बांधल्याशिवाय बाहेर पडू नका, सॅनिटायझर वापरा, सोशल डिस्टन्सिंग पाळा, हे सगळ्या सूचना कोणाकडनं येत होत्या? प्रशासनाकडनं. का? तर प्रशासनावरती जबाबदारी आहे लोकांची काळजी घेणे, बरोबर आहे. पुढे नंतर आहे लोकांची सेवा करणे, पब्लिक सर्व्हिस, सेवा करणे. लोकांची सेवा करणे म्हणजे काय? लोकांच्या मूलभूत गरजा ज्या काही असतील त्या मूलभूत गरजांची पूर्तता कोणाकडून केली जाते? प्रशासनाकडनं केली जाते. शिक्षण सेवा, आरोग्य सेवा, शिक्षण विभाग, आरोग्य विभाग अशी वेगवेगळी सेवा पुरवणारी शासनाचे काय असतात? विभाग असतात. म्हणून शासनाकडनं ज्या ज्या काही योजना लागू केल्या जातात त्या योजनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी कोणावरती असते? प्रशासनावरती असते. आपण जिल्हा प्रशासन म्हणतो. जिल्हा प्रशासनाचा प्रमुख कोण आहे मग? कलेक्टर. पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासनाचा प्रमुख कोण आहे? कोण आहे?
डिस्ट्रिक्ट SP आहे की नाही जिल्हा स्तरावरती. मग याच्यामध्ये काय आहे, त्या जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी कोणावरती आहे? SP वरती आहे, बरोबर आहे की नाही? महसूल प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? कलेक्टर असतो, डिस्ट्रिक्ट कलेक्टर जिल्हाधिकारी असतो. हा प्रशासन झाला. आता सरकारने तयार केलेल्या ज्या काही योजना आहेत त्या योजनांची प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्याची जबाबदारी कोणावरती आहे? प्रशासनावरती आहे. त्या योजनांचं योग्य क्रियान्वयन होत आहे का, ती योजना व्यवस्थित पद्धतीने त्याची अंमलबजावणी होत आहे का, याची जबाबदारी कोणावरती आहे? प्रशासनावरती आहे. कोणावरती आहे? प्रशासनावरती आहे. आता पाहू आपण. पहा, प्रशासन ॲडमिनिस्ट्रेशन हे संस्कृत धातूपासून तयार झालेलं आहे. प्रशासन हा मराठी शब्द कशापासून झालेला आहे? प्र अधिक शास या दोन संस्कृत धातूपासून तयार झालेला आहे. याचा शास म्हणजे राज्य करणे आणि प्र म्हणजे प्रजा, प्रजा म्हणजे जनता, जनता म्हणजे लोक. राज्य कारभार करणे, राज्य कारभाराचा उद्देश काय? मग आपल्याकडे कसलं राज्य आहे? कल्याणकारी राज्य आहे. लोककल्याणकारी राज्याच्या निर्मितीसाठी आहे ना, कायद्याच्या माध्यमातून काय करणे? लोककल्याणकारी राज्य निर्माण करणे. आणि मग प्रशासन, प्र म्हणजे लोक आणि शासन म्हणजे सत्ता. आपण सत्तेचे दोन विभाग पाहिलेले आहेत. एक आहे लेजिस्लेटिव्ह बॉडी जी काय करते? कायदे निर्मिती करते. दुसरी काय आहे? एक्झिक्युटिव्ह बॉडी जी काय करते? कायद्याचं अंमलबजावणी करते. बरोबर आहे की नाही? मग शासन कशानं बनते? ह्या दोन गोष्टीनंच बनते, सत्ता, बरोबर आहे. आणि शासनाने म्हणजेच संसदेमध्ये जी कायदे निर्मिती झालेली आहे किंवा कायदे मंडळाने जे कायदे तयार केलेले आहेत त्याच्यावरती नियंत्रण कोणाचं आहे? मग सांगितलं मी, ते चुकीचे आहेत की बरोबर आहे त्याची वैधानिकता तपासणे सर्वोच्च न्यायालयाचं आहे. मग विधायिका, कार्यपालिका, न्यायपालिका हे तीन अंग पाहिलेत आपण. त्याच पद्धतीनं इथं सुद्धा काय आहे तर पहा, शास म्हणजे राज्य करणे, सत्ता चालविणे होय. एकत्रित येऊन केल्या गेलेल्या सांघिक स्वरूपाच्या कोणत्याही क्रियेत काय असते? प्रशासन असते. तेव्हा व्यक्ती एका विशिष्ट उद्दिष्टाच्या पूर्तीसाठी एकत्र येतात, परस्पर सहकार्य करतात आणि कार्याची दिशा देऊन त्या दिशेने सांघिक प्रयत्न करतात, त्यांच्या या कृतीस प्रशासन म्हणतात. एक एक गोष्ट समजून सांगतो. पहा, प्रशासन म्हणजे काय, कशाला म्हटलं जातं प्रशासन? एक समान उद्दिष्ट समोर ठेवून आणि ते उद्दिष्ट कसं असलं पाहिजे? लोककल्याणाचं उद्दिष्ट, जनहिताचं उद्दिष्ट समोर ठेवून, जनतेच्या हिताचं, जनतेच्या विकासाचं, लोककल्याणाचं उद्दिष्ट समोर ठेवून, जेव्हा एक उद्दिष्ट समोर ठेवून परस्पर सहकार्य म्हणजे कोऑपरेशन करणे. परस्पर सहकार्य म्हणजे काय? एकमेकांना कोऑपरेशन करणे, बरोबर आहे. आणि कार्याची दिशा ठरवून दिशेने सांघिक प्रयत्न करणे. पहा, प्रशासनामध्ये काय आहे? एक ऑब्जेक्टिव्ह सेट केला जातो. काय केला जातो? अजेंडा सेट केला जातो, ऑब्जेक्टिव्ह सेट केला जातो. आणि त्या ऑब्जेक्टिव्ह काय असतात? लोककल्याण, वेलफेअर स्टेट, लोकांचं कल्याण करणे, लोकांचं हित साधणे आणि परस्पर सहकार्य करतात. प्रशासनामध्ये असलेले वेगवेगळे विभाग एकमेकांना काय करत असतात? कोऑर्डिनेशन करत असतात, समन्वयन करत असतात. आणि परस्पर एखादं उद्दिष्ट गोल सेट करणे, एखादं उद्दिष्ट ठेवणे. कोणतं? तर पहा, एखाद्या गावाला निर्मल ग्राम बनवणे, निर्मल ग्राम बनवणे, निर्मल ग्राम योजना कोणाची आहे? सरकारची आहे. मग जिल्ह्यातील वेगवेगळ्या गावांना निर्मल ग्राम बनवायचं आहे, तर मग त्याच्याकरता काय केलं जातं? उद्दिष्ट काय आहे? निर्मल ग्राम बनवणे, स्वच्छ गाव बनवणे हे उद्दिष्ट आहे. याच्याकरता मग काय केलं जातं? शासनातील वेगवेगळे विभाग याच्यामध्ये काय करतात? कार्यरत असतात. पाणी पुरवठा विभाग, आरोग्य विभाग, स्वच्छता विभाग, हे सगळे विभाग एकमेकांना कोऑर्डिनेट करत असतात. लक्षात? परस्पर सहकार्य. आणि या सर्वांनी मिळून केलेलं कार्य म्हणजे काय आहे? ग्रुप वर्क आहे, सांघिक कार्य आहे. आणि या सांघिक कार्याच्या कृतीलाच आपण काय म्हणतो? प्रशासन. त्यालाच काय म्हणतात? ॲडमिनिस्ट्रेशन. एखाद्या कंपनीमधलं शासन आहे समजा, फॉर एक्झाम्पल आपण समजूया स्कूल प्रशासन म्हणतो आपण, ॲडमिनिस्ट्रेशन. त्याच्यामध्ये कोऑर्डिनेशन असते, वेगवेगळ्या विषयाचे शिक्षक, मुख्याध्यापक, मुख्याध्यापकाला मग पर्यवेक्षक असतात कोऑर्डिनेट करण्यासाठी. एक त्याच्यामध्ये मग एक लिपिक वर्ग असतो, शिक्षकेतर कर्मचारी, शिक्षक कर्मचारी म्हणजे शिक्षक, त्याच्यामध्ये मग विषयनिहाय शिक्षक, हां, सहाय्यक शिक्षक, इकडं आल्यानंतर मग तिकडं लिपिक आणि सेवक, हे सगळं कर्मचारी वर्ग आणि इकडं हा आलं लक्षात. त्या पद्धतीनं इथं सुद्धा सांघिक कृती असते. ही कशी आहे? ग्रुप ऍक्टिव्हिटी आहे. पुढे येते सगळं, आलं लक्षात. म्हणून इथं व्याख्या काय लक्षात ठेवायची, तर एकत्रित येऊन केलेल्या सांघिक स्वरूपाच्या कोणत्याही क्रियेत काय आहे? प्रशासन आहे. एकत्र येऊन केलेली सांघिक ग्रुप ऍक्टिव्हिटी आहे की नाही, त्याला आपण काय म्हणतो? प्रशासन. जाऊयात पुढे. आता पहा, एक मिनिट.